दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण केवळ महागड्या इंग्रजी शाळेतच मिळतं असा अनेकांचा समज आहे. त्यामुळं डोनेशन देऊन काही ठराविक शाळांमध्ये पाल्यांना प्रवेश मिळवण्यासाठी अनेक पालकांचा आटापिटा सुरू असतो. डोनेशन विथ ॲडमिशन हा प्रकार अजून तरी थांबलेला नाहीये. दुसरीकडं राजेंद्र नगरातील गोरगरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. या शाळेत चारशेपेक्षा अधिक विद्यार्थी सेमी इंग्रजी माध्यमातून शिकत आहेत. या शाळेनं मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मनापासून प्रयत्न केले आहेत.
काळाच्या ओघात इंग्रजी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित झालंय. त्यातून खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं पेव फुटलं आणि महापालिका किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. मात्र अनेक आव्हानांना तोंड देत सरकारी शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा टिकवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळंच महापालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमधील अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकत असतात. राजेंद्रनगरमध्ये Kolhapur महापालिकेची डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शाळा आहे. या शाळेत सध्या पहिली ते सातवीचे प्रत्येकी दोन वर्ग असून सेमी इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. पुस्तकी शिक्षणासह विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे अनेक उपक्रम सुद्धा या शाळेत राबवले जातात. विशेषतः स्पर्धा परीक्षेची आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केल्याचा प्रयत्न होतोय. तसंच कला क्रीडा क्षेत्रातही विद्यार्थी नैपुण्य मिळवतील यासाठी मुख्याध्यापक उत्तम गुरव यांच्यासह सर्व शिक्षकांचा प्रयत्न असतो. राजेंद्रनगर, मोतीनगर यासारख्या झोपडपट्टीतील मुलं आणि गोरगरीब कष्टकरी कुटुंबातील मुलं या शाळेत शिक्षण घेत आहेत. त्यामुळंच आमची जबाबदारी अधिक असून या विद्यार्थ्यांना एक चांगला नागरिक बनवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी भूमिका मुख्याध्यापक उत्तम गुरव यांनी मांडली.
झालं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या शाळेची सुरुवात झाली. गोरगरीब झोपडपट्टीतील विद्यार्थ्यांच्यासाठी ही शाळा सुरू करण्यात आली आणि या शाळेमध्ये आम्ही विविध उपक्रम राबवतो आहे. त्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा आहे, बाह्य परीक्षा आहेत, परत खेळाचे मार्गदर्शन आहे, सहलीचे नियोजन आहे. या सर्व गोष्टी अतिशय उत्कृष्टपणे आणि नेटक्या नियोजनानं आम्ही राबवत असतो. खेळामध्ये कबड्डी, खो खो, फुटबॉल यामध्ये Kolhapur शहरामध्ये आमच्या शाळेने प्रावीण्य मिळवलेलं आहे.
विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचं महत्त्व कळण्यासाठी दरवर्षी शाळेत वृक्षारोपणाचा उपक्रम राबवला जातो. पस्तीस वर्षापूर्वी या शाळेची विद्यार्थिनी असणारी सौ सुरेखा आणि त्यांचे पती आनंदा पवार यांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात चेरी वृक्षाची लागवड करून या उपक्रमाचा प्रारंभ झाला.
एक पेड माँ के नाम या उपक्रमातून माजी विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण करून घेतलं जात आहे. शिवाय या शाळेतील विद्यार्थ्यांना नव्या जगात ताठ मानेनं जगता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळं शिक्षण क्षेत्रातील एक ज्ञान मंदिर म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालयानं नावलौकिक मिळवला आहे.
प्रज्ञाशोध परीक्षेत पहिलीच्या वर्गातील आकांक्षा काळे जिल्ह्यात सहावी तर आरवी कांबळे सातव्या क्रमांकानं उत्तीर्ण. आराध्य देवकुळे आठव्या क्रमांकानं उत्तीर्ण. एकूण पाच विद्यार्थी जिल्हास्तरीय यादीत तर पंधरा विद्यार्थी केंद्रीय स्तरावर अव्वल. शाळेकडून विद्यार्थ्यांना मोफत कराटे प्रशिक्षण. नऊ ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांची क्रिकेट, फुटबॉल, गोळाफेक स्पर्धेत चमकदार कामगिरी. दरवर्षी विज्ञान प्रदर्शनात सहभाग, विद्यार्थ्यांच्या संशोधक वृत्तीला चालना, प्रत्येक वर्ग डिजिटल आणि अटल लॅबची सुविधा. पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत गेल्या पाच वर्षात एकवीस विद्यार्थी गुणवत्ता यादीत. विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाची जाणीव व्हावी यासाठी विविध ठिकाणी सहलींचं आयोजन.